नमस्कार, मी अश्लेषा Shankhanaad प्रस्तुत विशेष मुलाखतीमध्ये आपलं स्वागत करते. गुरुपौर्णिमा हा भारतीय संस्कृतीतील एक अत्यंत पवित्र आणि भावनिक दिवस मानला जातो. शिष्य आणि गुरु यांच्या नात्याची एक सुंदर अभिव्यक्ती म्हणजे हा दिवस आहे. जीवनात ज्ञान, मार्गदर्शन आणि मूल्यांची शिदोरी देणाऱ्या गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. आजच्या या विशेष प्रसंगी आपल्या स्टुडिओमध्ये आपल्या सोबत आहे सनातन संस्थेकडून सौ शीतल माने. सौ शीतल माने मागच्या पंचवीस वर्षापासून सनातन संस्थेशी जुळल्या गेलेल्या आहे. त्यांच्या अनुभवातून आणि अभ्यासातून आपण गुरुपौर्णिमेचं महत्त्व, इतिहास आणि साजरी करण्याची परंपरा या विषयांवर अधिक माहिती त्यांच्याचकडनं जाणून घेऊयात. नमस्कार मॅडम, स्वागत आहे तुमचं आजच्या विशेष मुलाखतीमध्ये.
नमस्कार.
अ, मॅडम, माझा पहिला प्रश्न आहे तुम्हाला की गुरुपौर्णिमा साजरे करण्याचं नेमकं महत्त्व काय आहे?
हां. आता आपल्यापैकी म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतं, की गुरुपौर्णिमेचं काय महत्त्व आहे?
हम्म.
तर अ, गुरुपौर्णिमा हा जो दिवस आहे, तर तो मुख्यत्वे करून गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. आणि जसं रामनवमीला आपण रामाची पूजा करतो किंवा हनुमान जयंतीला अ, हनुमंताची पूजा करतो, तसं गुरुपौर्णिमेला आपल्या जीवनामध्ये जे काही गुरु आलेले आहेत, तर त्यांनी जे काही आपल्याला मार्गदर्शन केलंय, त्यांनी जी काही आपल्याला साधना सांगितली आहे, तर त्यांच्याप्रती कृतज्ञता क व्यक्त करण्याचा हा दिवस आहे.
हम्म. अच्छा. पण जसं रामनवमीला रामाचा जन्म होतो, जसं कृष्ण जन्मीला म्हणजे गोकुळ अष्टमीला कृष्णाचा जन्म होतो, तर गुरुपौर्णिमेला जन्माशी रिलेटेड असं काही नातं आहे का?
हां, म्हणजे कसं आपल्याकडं महर्षी व्यास जे आहेत, तर महर्षी व्यासांना गुरु-शिष्य परंपरेचं अ, संस्थापक मानलेलं आहे.
हां. अच्छा.
तर त्यामुळं व्यासांचा जो जन्म आहे, तर तो आषाढ पौर्णिमेचा आहे आणि म्हणून आपण आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा हा उत्सव साजरा करतो.
हं, हं. अच्छा. तर गुरुपौर्णिमा जसं आपण गुरुची पूजा करतो किंवा गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करतो, तर गुरुपौर्णिमा आणि शिक्षक दिन याचा आपसात काही संबंध आहे का?
अ, गुरु आणि शिक्षक ह्या तशा दोन वेगळ्या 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 संकल्पना आहेत आणि अ, गुरु म्हणजे हे आध्यात्मिक संकल्पना आहे आणि शिक्षक ही जी काही संकल्पना आहे, तर ती व्यावहारिक अर्थाने आहे.
हं. अच्छा.
म्हणजे दोघांचं कार्य जरी एक असलं, तरी त्याचं स्वरूप वेगळं आहे.
हं.
म्हणजे जे गुरु असतात, तर ते आध्यात्मिक मार्गदर्शन करतात. म्हणजे शिष्याला, साधकाला ईश्वरापर्यंत पोहोचण्याचा मार्ग दाखवतात.
आणि शिक्षक काय करतात, तर जे व्यावहारिक भाषेतलं ज्ञान आहे, म्हणजे आपली व्यावहारिक उन्नती होण्यासाठी जे काही ज्ञान मिळतं शाळेमधून आपल्याला, तर ते शिक्षक देतात.
हं.
आणि शिक्षकांचं म्हणजे कसं असतं की आपण जर त्यांची फी दिली तर ते कार्य पूर्ण होतं किंवा ते ठराविक वेळच किंवा ठराविक विषयच शिकवतात.
हां.
पण गुरूंचं तसं नसतं. तर गुरु आपल्याला शब्दातीत आणि शब्दा आणि दोघांच्याही माध्यमातनं असं ज्ञान देतात. आणि त्यामुळं कसं असतं की शिष्य हा सदैव गुरूंच्या ऋणात राहतो.
बरोबर आहे.
त्यामुळं गुरुपौर्णिमा आणि शिक्षक दिन ह्या दोन वेगळ्या वेगळ्या संकल्पना आहेत. शिक्षक दिन म्हणजे काय असतं की शिक्षकांच्या कार्याचा गौरव आहे आणि गुरुपौर्णिमा म्हणजे गुरूंप्रती कृतज्ञता, गुरूंनी जो काही आधार दिलेला आहे, कठीण प्रसंगात मार्ग दाखवलेला आहे आणि सर्वतोपरी जो काही शिष्यांची काळजी घेतलेली आहे, तर त्यासाठी शिष्य त्यांच्याप्रती अत्यंत मनोभावे कृतज्ञता व्यक्त करत असतो.
हं. अच्छा.
आणि म्हणून गुरुपौर्णिमा आणि शिक्षक दिन ह्या वेगळ्या वेगळ्या संकल्पना आहेत.
अच्छा. तर आपल्याकडे असे थोर भक्त होऊन गेले, ज्यांनी भक्ती सांगितली, देवाची भक्ती केली. संतांनी देखील ती भक्ती सांगितली आहे. तर आपण देवाची भक्ती करतो, तर आपल्याला गुरुची पूजा करावी असं का वाटतं?
हां, म्हणजे देवाची तर भक्ती आपण करूच शकतो किंवा अनेक संतांनीही केलेली आहे.
हां.
पण कुठल्याही मार्गाने तुम्ही साधना करा, काही करा, शेवटी आपल्याला गुरूंची आवश्यकता भासते. कारण तो जो काही मार्ग आहे, म्हणजे खरे गुरु काय करतात तर आपल्याला एका सर्वसामान्य माणसापासून ईश्वरापर्यंत कसं जायचं हा मार्ग दाखवतात, मोक्षापर्यंतचा मार्ग दाखवतात.
हं.
मग त्याच्यामध्ये अनेक अडचणी येतात किंवा आपली दिशा भरकटू शकते आणि म्हणून कोणीतरी दिशा दाखवणार आपल्याला पाहिजे. अध्यात्मामध्ये दिशा दाखवण्याचं जे काम आहे तर ते गुरु करतात.
हं.
आणि गुरु म्हणजे फक्त काही देहधारी व्यक्ती नाहीये, तर ते एक तत्व आहे, एक ऊर्जा स्रोत आहे की त्याच्या बळावर शिष्य जो आहे तर तो पुढची पुढची प्रगती करतो, त्याला प्रेरणा मिळते, त्याला त्याला गुरु सर्व प्रकारे कसं म्हणजे अहंकारावर नियंत्रण ठेवायचं, काय काय गोष्टींचा त्याग करायचा, योग्य साधना कुठली करायची, नामजप कुठला करायचा, याविषयी गुरु मार्गदर्शन करतात.
अच्छा. हं. अ, जसं की हां.
आणि म्हणून गुरूंची आवश्यकता आहे.
जसं की तुम्ही आता सांगितलं, की गुरूंची आवश्यकता आहे, गुरु आपल्याला मार्गदर्शन करतो. तर सर्वसामान्यांनी जेव्हा एखाद्या व्यक्तीमध्ये गुरु शोधतो तो, तर त्याच्यामध्ये काय वैशिष्ट्य असलं पाहिजे किंवा सर्वसामान्यांनी कोणत्या पद्धतीने आपला गुरु ओळखावा?
हां, आता अध्यात्मामध्ये कसं आहे की आपल्या जीवनामध्ये जर गुरु नसतील तर आपण काय करायला पाहिजे, तर सनातन संस्थेनं जी काही साधना सांगितलेली आहे, गुरुकृपायोगानुसार साधना, तर त्या साधनेनुसार प्रयत्न करायला हवेत.
हं.
म्हणजे गुरु आपण न शोधता किंवा स्वतःहून गुरु न करता आपण शिष्य बनण्यासाठी प्रयत्न करायचा आहे.
अच्छा. हं.
आणि मग जो शिष्य कोणाला म्हणतात, तर जो क्षणाक्षणाला शिकतो. आता आपल्या जीवनामध्ये अनेक प्रसंग घडत असतात, म्हणजे अप्रिय प्रसंग पण घडत असतात.
हं.
कधी कधी काही प्रसंगांमुळे आपल्याला ताण येतो किंवा आपण त्या अडकून जातो त्या प्रसंगात, त्याचाच विचार करत राहतो.
हं.
पण जो खरा शिष्य असतो किंवा साधक असतो, तर तो काय करतो, त्या प्रसंगातून देवाला मला काय शिकवायचं आहे आणि यातनं मी काय आत्मसात करायचं आहे, तर हे जो शिकतो आणि पुढे जातो तर तो खरा शिष्य. आणि मग असा शिष्य बनण्यासाठी आपण पहिल्यांदा प्रयत्न करायला पाहिजे. आणि त्यासाठी सनातन संस्थेनं गुरुकृपा योगानुसार साधना ह्या योग मार्गाची निर्मिती केलेली आहे.
म्हणजे या मार्गानुसार.
अनुसार जर आपण साधना केली तर आपल्याला निश्चितपणे सद्गुरूंची प्राप्ती होते.
हां.
आणि त्या मार्गामध्ये कुलदेवतेची उपासना सांगितलेली आहे पहिल्यांदा.
अच्छा.
म्हणजे कुलदेवतेच्या उपासनेचा ज्यावेळेला आपला टप्पा पूर्ण होतो, ती उपासना पूर्ण होते, तर त्यावेळेला सद्गुरू स्वतःहून आपल्या जीवनामध्ये येतात आणि आपल्याला पुढचं पुढचं मार्गदर्शन करून आपली आध्यात्मिक उन्नती करवून घेतात.
हं, हं. अच्छा. अ, भारतामध्ये म्हणजे गुरु परंपरा ही अगदी सुरुवातीपासूनच सुरू आहे. म्हणजे अगदी रामायणापासून गुरु परंपरा ही चालू आहे. तर या गुरु परंपरेच्या इतिहासाबद्दल काय सांगाल तुम्ही?
हां, तर याबद्दल ना एक स्वामी विवेकानंदांच्या जीवनातला एक प्रसंग आहे. तो म्हणजे कसा की एका विदेशी व्यक्तीनं त्यांना असं विचारलं होतं की भारताबद्दल जर एका वाक्यात वर्णन करायचं असेल तर तुम्ही काय कराल?
हां. हं.
तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं की गुरु शिष्य परंपरा.
हं.
म्हणजे यातूनच आपल्याला लक्षात येतं की भारताचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे. आणि आपल्या भारत चा इतिहास बघितला तर याच्यामध्ये अनेक गुरु शिष्य परंपरा पण आपल्याला आढळतात. अगदी महाभारताचं जे युद्ध झालं तर त्यावेळेला श्रीकृष्ण आणि अर्जुन, म्हणजे श्रीकृष्ण गुरु रूपात होते आणि त्यांनी अर्जुनाकडून धर्मराज्याची स्थापना करून घेतली.
हां. हं.
तसं आर्य चाणक्यांनी चंद्रगुप्त मौर्य जे होते तर त्यांच्याकडून साम्राज्य म्हणजे बलशाली साम्राज्याची स्थापना करून घेतली.
हं. बरोबर आहे.
आणि असंच म्हणजे अनेक आहेत, जसं की आता छत्रपती शिवाजी महाराज आहेत, तर त्यांनी सुद्धा संतांच्या मार्गदर्शनाखाली, म्हणजे जसं संत तुकाराम महाराज आहेत किंवा संत रा रामदास समर्थ रामदास स्वामी आहेत, तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली.
हां. हं.
आणि अगदी अलीकडच्या काळातलं जर उदाहरण घेतलं तर स्वामी विवेकानंद आणि रामकृष्ण परमहंस.
बरोबर.
तर आपल्याला तर माहितीच आहे की रामकृष्ण परमहंसांनी पण स्वामी विवेकानंदांच्या माध्यमातून हिंदू धर्माची जी काही पताका आहे तर ती जगभर फडकवली ना.
हं. बरोबर आहे.
त्यांनी अगदी अमेरिकेत म्हणजे शिकागोला जाऊन जो काही आपल्या हिंदू धर्माची महती सांगितली.
हां. बरोबर.
आणि जगभरातले जे काही लोक आहेत तर ते भारतामध्ये एवढ्याचसाठी येतात की अध्यात्माचं ज्ञान समजून घेण्यासाठी येतात. आणि हे एक असं भारताचं आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे की जे गुरु शिष्य परंपरेत दडलेलं आहे.
हं.
म्हणजे गुरु शिष्य परंपरा अगदी तेव्हाच्या काळापासनं आतापर्यंत, म्हणजे आता इथपर्यंत असे सुरळीतपणे सुरू आहे.
हां, आणि फक्त म्हणजे याला आध्यात्मिक महत्त्व आहे असं नाहीये.
हां.
तर ह्या ही जी काही गुरु शिष्य परंपरा आहे, तर यांनी धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी, राष्ट्राच्या उभारणीसाठी भरीव असं योगदान दिलेलं आहे.
हं.
आणि त्यामुळे जर आपल्याला आता भारतामध्ये हिंदू राष्ट्र जर स्थापायचं असेल, तर याची अत्यंत आवश्यकता आहे.
हं. बरोबर आहे.
म्हणजे ह्या आध्यात्मिक वारसाची आपल्याला आवश्यकता आहे.
तुम्ही आता म्हणजे इतकं सुंदर सांगितलं की अगदी सुरुवातीच्या काळापासून आपल्या भारतामध्ये गुरु परंपरा सुरू आहे. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी काय एक व्रत असतं, काय त्याची परंपरा आहे, कशी ती साजरी करावी?
हां. म्हणजे गुरुपूजनाला क गुरुपौर्णिमेला कसं असतं, की गुरूंप्रती तो कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असल्यामुळं गुरुपूजन करायला सांगितलेलं आहे.
हं.
मग आता ह्या दिवशी नेमकं काय करायचं?
हं.
तर आपली जी काही स्नानादी नित्यकर्म आहेत, तर ती आटोपून गुरुपूजन व्यासपूजना सिद्धार्थम असं म्हणून संकल्प सोडायचा आहे.
अच्छा.
आणि त्यानंतर एक धूत वस्त्र अंतरायचं आहे आणि त्याच्यावर पूर्वेकडून पश्चिमेकडे आणि उत्तरेकडून दक्षिणेकडे अशा बारा रेषा मारायच्या आहेत.
हं. अच्छा.
आणि यालाच महर्षी व्यासांचं व्यासपीठ असं म्हणलं जातं. आणि त्याच्यावर मग आपल्याला शंकराचार्यांचं आवाहन करायचं आहे, महर्षी व्यासांचं आवाहन करायचं आहे, शुकदेव, गौडपाद, परात्पर शक्ती असं वेगवेगळ्या गुरूंचं आपल्याला तिथं आवाहन करायचं आहे आणि त्याचं पूजन करायचं आहे.
हं. अच्छा, म्हणजे आपण या पद्धतीने अ, एक व्रत करून गुरुपौर्णिमा साजरी करू शकतो.
हां. हां. आणि त्या दिवशी मग आपले जे काही गुरु आहेत, तर त्यांचा फोटो असेल तर फोटो किंवा मूर्ती असेल तर मूर्ती किंवा पादुका पण असतात काही ठिकाणी.
हां. हं, हं.
तर अ, त्यांचं आपण पूजन करायचं असतं. म्हणजे गंध, फूल, अक्षता वाहून म्हणजे पंचोपचार असं पूजन करायचं.
अच्छा.
आणि त्यानंतर आपल्या गुरूंनी जे काही आपल्याला साधना सांगितलेली आहे, जसं की काही मंत्र दिलेला आहे, तर त्याचा जप करावा.
हं. बरोबर.
आणि वर्षभरामध्ये आपण गुरूंनी दिलेल्या शिकवणीमध्ये कुठं कमी पडलो याचं सिंहावलोकन पण करावं.
हं. अच्छा.
आणि गुरु आपल्या जीवनामध्ये आल्यानंतर आपल्या जीवनामध्ये जे काही पालट झाले, कठीण प्रसंगांमध्ये गुरूंनी कसा मार्ग दाखवला, या म्हणजे या प्रसंगांचं स्मरण करून आपण असं कृतज्ञता भावात राहायला हवं.
अच्छा.
म्हणजे अशा प्रकारे आपण गुरुपौर्णिमा जर साजरी केली तर खऱ्या अर्थानं गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त होणार.
व्यक्त होतो. अ, माझा पुढचा प्रश्न आहे तुम्हाला की आपण सर्वसामान्य म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये आपण गुरुकृपा ही कशी अनुभवू शकतो?
हां. आता गुरुकृपा जर आपल्यावर व्हायची असेल किंवा आपल्याला गुरु भेटावे म्हणजे गुरुप्राप्ती व्हावी असं वाटत असेल, तर सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे गुरूंचं जे कार्य असतं त्याच्यामध्ये सहभागी होणं आणि त्यासाठी आपण स्वतः शिष्य म्हणून होणं प्रयत्न करणं.
हं. हां.
म्हणजे गुरुकृपा केव्हा होते आपल्या जीवनामध्ये, तर किंवा गुरु केव्हा भेटतात, तर ज्या वेळेला गुरु गुरूंचं जे कार्य असतं त्याच्यामध्ये आपण सहभागी होतो, तर त्याच वेळेला आपण त्याच वेळेला आपल्याला गुरुकृपा व्हायला लागते. आता गुरूंचं कार्य काय असतं, तर मगाशी आपण ऐकलं ना की गुरु राष्ट्र ची उभारणी करण्यासाठी त्यांचं योगदान आहे, धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी आहे. त्याचबरोबर समाजाला साधनेकडे वळवणं, खऱ्या शिष्यांना मोक्षापर्यंत नेणं हे गुरूंचं कार्य असतं. आणि त्या कार्यामध्ये आपण जर सहभागी झालो तर मग आपल्यावर गुरुकृपा कार्यरत होते. आणि गुरुकृपा कार्यरत झाली की आपल्यावर गुरु आपल्याकडे आपल्याला गुरुप्राप्ती पण होते.
हं.
आता ह्यातमध्ये आपल्याला एक महत्त्वाचं सूत्र काय लक्षात घ्यायचं आहे की आपल्यामध्ये ती तीव्र तळमळ असायला पाहिजे गुरुप्राप्तीची.
हं.
आणि मग त्यामुळं काय होतं की ती जर तळमळ असेल तर आपोआप आपल्याकडनं ते कार्य व्हायला लागतं, गुरूंच्या कार्यात आपण सहभागी होतो आणि मग गुरुकृपा तर कार्यरत होतेच आपल्यावर.
हं. खरं तर सनातन संस्थेचं हे कामच असतं, की अगदी प्रत्येकापर्यंत धार्मिक म्हणजे धार्मिकतेने पोहोचणं किंवा धार्मिकतेचं महत्त्व त्याला समजणं हे काम असतं.
हो.
तर यासाठी सनातन संस्था काय काम करते?
आता सनातन संस्था म्हणजे ही जी संस्था आहे तर ती वेगवेगळे उपक्रम राबवते.
हं.
मुळात सनातन संस्था जी आहे तर ती संत महंत ऋषी मुनी यांनी जो धर्मशास्त्राचा आधार सांगितलेला आहे तर तो आधार मानून समाजाचा सगळा उत्कर्ष व्हावा, राष्ट्राचा उत्कर्ष व्हावा आणि धर्माचाही उत्कर्ष व्हावा ह्यासाठी कार्य करणारी एक अग्रणी संस्था आहे.
हं. अच्छा.
हां, आणि त्या अनुषंगाने संस्थेचे अनेक उपक्रम आहेत की ज्यामुळं समाजाला पण साधनेचं महत्त्व कळावं, जे साधक आहेत तर त्यांना योग्य साधना कळावी आणि त्यांची अध्यात्मामध्ये जलद उन्नती व्हावी यासाठी सनातन संस्थेनं गुरुकृपा योगाची निर्मिती केलेली आहे.
हं. अच्छा.
म्हणजे ज्याच्या माध्यमातून नेमकी साधना काय करायची, कशी करायची हे समाजाला अवगत होतं. आणि त्यासाठी अनेक उपक्रम आहेत, जसं की साप्ताहिक सत्संग आहेत, मग ते प्रत्यक्षही घेतले जातात आणि ऑनलाईनही घेतले जातात.
हं. अच्छा.
त्याचबरोबर जे आजमध्ये कॉलेजमध्ये जाणारे युवक युवती आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा युवा सत्संग आहेत, प्रशिक्षण वर्ग आहेत.
हं.
म्हणजे आज आपण बघतो की समाजामध्ये कशी स्थिती आहे की महिला किंवा मुली सुरक्षित नाही आहेत, तर अशा प्रसंगांमध्ये त्यांना स्वतःचं रक्षण स्वतः करता यावं यासाठी प्रशिक्षण वर्ग विनामूल्य चालले चालवले जातात.
हं. हं. अच्छा.
त्याचबरोबर समाजसहाय्याच्या दृष्टीनं प्रथमोपचार वर्ग, म्हणजे आता आपण पाहतो ना की आता सगळीकडे जगामध्ये युद्ध युद्धजन्य परिस्थिती आहे आणि मग अशा स्थितीमध्ये प्रत्येकाला किमान प्रथमोपचार येणं गरजेचं आहे, तर ते तो सुद्धा आपण समाजाला शिकवतो.
हं. बरोबर आहे. अच्छा.
हां, म्हणजे याच्यामध्ये तरुण वर्गाला शिकवतो की जे स्वतः पण करू शकतील आणि समाजाला पण ते सहाय्य करू शकतील.
हं.
तर अशा पद्धतीचे पण काही उपक्रम आपण राबवतो.
अच्छा.
अ, तुम्ही आत्ता सांगितलं की असे वेगवेगळे उपक्रम या संस्थेमार्फत राबवले जातात. तर आजच्या धकाधकीच्या आयुष्यात साधना करायची असेल, तर साधना कोणत्या पद्धतीने आपण करू शकतो असं वाटतं तुम्हाला?
हां, म्हणजे साधनेचं मुळात महत्त्वच काय आहे ते पहिल्यांदा आपण जाणून घेऊया.
हं.
की साधना ज्यावेळेला आपण करतो तर त्यावेळेला आपल्याला भगवंताचं साह्य मिळतं आणि मग आपण जे कुठलं कार्य करतो तर त्याच्यामध्ये आपल्याला निश्चितच यश प्राप्त होतं.
हं.
म्हणजे हा साधनेचा दुहेरी लाभ आहे. आपली अध्यात्मात प्रगती होते आणि व्यवहारात पण प्रगती होते.
हं. अच्छा.
हां, तर सनातन संस्थेनं गुरुकृपायोग जो मार्ग सांगितलेला आहे तर त्याच्यामध्ये ज्ञानयोग, भक्तियोग आणि कर्मयोग यांचा सुरेख संगम आहे.
हं. अच्छा.
म्हणजे अध्यात्मात अनेक मार्ग आहेत ईश्वरापर्यंत पोहोचण्याचे किंवा मोक्षप्राप्ती करून घेण्याचे अनेक मार्ग आहेत. म्हणजे जसं ज्ञानयोग आहे, हटयोग आहे किंवा नामसंकीर्तन योग आहे, शक्तिपात योग आहे, असे वेगळे वेगळे मार्ग आहेत.
हं. हं.
कारण जितक्या व्यक्ती असतात तितक्या प्रकृती असतात आणि तितके साधना मार्ग आहेत. पण अशा वेळेला आपल्या याच्यामध्ये कोणीच मार्गदर्शन करणारे नाहीये की नेमकी साधना कशी करायची.
हं.
आणि त्याचसाठी सनातन संस्थेनं गुरुकृपायोगानुसार साधना हा योग मार्ग सांगितलेला आहे.
अच्छा.
आणि त्याच्यामध्ये मग वेगवेगळे टप्पे आहेत ज्याला अष्टांग साधना असं म्हटलं जातं.
हं.
म्हणजे आठ अंगाने साधना करणं. म्हणजे पहिल्या टप्प्याला आपल्याला आपल्या मनाची शुद्धी करणं आवश्यक आहे. म्हणजे आपल्या व्यक्तिमत्वामध्ये जे काही दोष असतील तर ते घालवणं आवश्यक आहे.
हं.
जोपर्यंत आपलं मन आणि बुद्धी निर्मळ होत नाही, अंतःकरण निर्मळ होत नाही, तोपर्यंत त्या अंतःकरणामध्ये भगवंताचा वास होऊ शकत नाही.
बरं.
आणि म्हणून स्वभावदोष निर्मूलन प्रक्रिया, अहम निर्मूलन प्रक्रिया ह्या प्रक्रिया आपण सत्संगातून शिकवतो आणि तो आपल्या साधनेचा एक भाग आहे.
हं.
म्हणजे आज माझ्याकडून ज्या काही चुका झालेल्या आहेत किंवा कुठं कुठं माझा इगो हर्ट झाला, तर असे प्रसंग लिहिणं, त्याच्यावर योग्य दृष्टिकोन घेणं विचारून आणि पुढे जाणं, म्हणजे त्या प्रसंगात न अडकणं, त्यातनं सकारात्मक राहणं, हा पहिला टप्पा आहे. दुसरा टप्पा म्हणजे नामजप.
अच्छा.
म्हणजे जोपर्यंत आपलं हे दोष जाणार नाहीत तोपर्यंत त्यामध्ये आपण आपलं मन नामस्मरणावर एकाग्र नाही होऊ शकणार. म्हणून ह्या सोडीला पुढच्या टप्प्याला आपण नामस्मरण सांगतो. मग ते नामस्मरण कुठलं करायचं तर कुलदेवतेचं.
हां.
समजा कुलदेव आणि कुलदेवी दोन्ही माहिती आपल्याला, तर आपण कुलदेवीचं नामजप करू शकतो. मग त्याच्यामध्ये समजा माझी कुलदेवता भवानी देवी आहे तर श्री भवानी देव्यै नमः असा नामजप करू शकतो.
अच्छा.
समजा माहीतच नाहीये आपल्याला तर श्री कुलदेवतायै नमः असा आपण नामजप सुरू करू शकतो.
हं. अच्छा.
आणि त्याच्याच जोडीला पितृदोष आजकाल सगळ्यांना म्हणजे कमी अधिक प्रमाणात असतो, कारण आपण पूर्वजांच्या संदर्भात जी काही कर्तव्य सांगितले जसं की श्राद्धविधी करणं, तर अशी बहुतेक घरामध्ये होत नाहीत आणि त्यामुळं पितृदोष चा भाग वाढलेला आहे समाजामध्ये आणि मग त्यामुळे काही प्रापंचिक समस्या येणं, असे त्याची वेगळी वेगळी लक्षणं आहेत शास्त्रात सांगितलेली.
हं. हां. अच्छा.
तर त्यासाठी आपल्याला पितृदोषासाठी निवारणासाठी श्री गुरुदेव दत्त हा जप करणं आवश्यक आहे.
अच्छा.
त्याच्या पुढच्या टप्प्याला आपण सत्संगाला यायला सांगतो.
हं, हं.
म्हणजे सत्संग जर आपल्याला आठवड्यातून एक दिवस एक तास मिळाला तर आपण त्या विचारांमध्ये राहतो. आपला जो काही नामजप आहे तर तो नामजप करायला आपल्याला चालना मिळते.
हं.
म्हणजे थोडक्यात सतमध्ये राहायला आपल्याला मदत होते.
हे धार्मिकतेचं वातावरण कसं आहे, की मनाला एकदम हां.
हा, कारण व्यक्ती ज्या वातावरणात राहते तर तसेच विचार राहतात तिच्या मनात.
बरोबर आहे.
म्हणजे हे मानसशास्त्र आहे.
हं.
आणि मग सत्संगामध्ये तिथं मग आपल्या साधनेविषयी चर्चा असते ना, त्यामुळं मग त्या व्यक्तीला आठवडाभर तेवढी ऊर्जा पुरते.
अच्छा.
आणि म्हणून सत्संग, साप्ताहिक सत्संगांचं प्र प्रयोजन आहे.
अच्छा.
त्याच्या पुढच्या टप्प्याला सत्सेवा करणं.
हं.
मग सत्सेवा म्हणजे जे तुम्ही सत्संगात ऐकलंय तर ते इतरांना सांगणं, स्वतः त्या सेवांमध्ये सहभागी होणं, हा पुढचा टप्पा. मग त्याच्यानंतर अजून पुढचे टप्पे आहेत, जसं की त्याग आहे. म्हणजे त्याच्यामध्ये तन, मन, धन, बुद्धी, अहंकार याचा त्याग करणं.
म्हणजे टप्प्या-टप्प्याने गेलो की हां.
टप्प्याटप्प्यानी पुढे जायचं. हा, आणि हे सगळं आपल्याला शिकवलं जातं सत्संगामध्ये की टप्प्याटप्प्याने कसे आपण प्रयत्न करायचे.
अच्छा. हं.
म्हणजे अगदी काहीही अध्यात्माचं माहिती नसलेली सुद्धा व्यक्ती खूप चांगल्या प्रकारे ह्या सत्संगांना आल्यानंतर साधना करू शकते.
अच्छा.
हा,
आणि साधनेचं महत्त्व फार गरजेचं आहे कारण हां.
आणि गरजेचं आहे, कारण त्याशिवाय तिला आपला जे काही मनुष्य जन्म आहे तर त्याचा खरं अर्थ काय आहे, तो कशामध्ये काय केल्याने त्याचं सार्थक होईल, तर हे आपल्याला सत्संग आल्यानंतर आल्यानंतर आपल्याला पूर्ण विषय उलगडतो.
हं. कळतं.
आणि एक पुढचा जो टप्पा आहे, जसं की सत्सेवा आहे, त्याच्यानंतर मग त्याग, प्रीती, भावजागृतीसाठी साधना आणि शेवटचा टप्पा प्रीती, म्हणजे निरपेक्ष प्रेम करणं सगळ्यांवर.
हं. हं.
तर हे असे साधनेचे आठ टप्पे आहेत, तर ते टप्प्याटप्प्याने शिकवले जातात.
अच्छा. म्हणजे टप्प्याटप्प्याने गेलो, की आपण आपल्या जीवनाचा सार्थ होऊ शकतो, की आपलं का आपण जन्माला आलो आणि आपल्या गुरूंप्रती कृतज्ञता देखील आपण या मार्गाने व्यक्त करू शकतो.
हां. हां. हां, म्हणजे जसं व्यवहारात पण असतं ना, की आपण पहिलीतून दुसरीत जातो, दुसरीतून तिसरीत जातो.
हां.
लगेच तरी आपल्याला काही डिग्री नाही मिळत ना, आपल्याला हे टप्पे पूर्ण करावे लागतात, दहावी, बारावी मग डिग्री.
हं. हं.
तसं अध्यात्मात पण आहे. तर हे टप्प्याटप्प्यानुसार आपण साधना शिकून घेतो आणि ही साधना मग जे शिकवतात ते म्हणजे खरे गुरु.
अच्छा. हं. अच्छा.
म्हणजे जसं एखाद्या शिळेमध्ये शिल्प असतंच, मूर्ती असतेच ना, पण ते पाहायला दृष्टी गुरूंची असावी लागते, म्हणजे त्या शिल्पकाराची असावी लागते.
हं.
आणि मग तो काय करतो, तो अनावश्यक भाग काढून टाकतो आणि त्यातनं एक सुंदर शिल्प किंवा देवाची मूर्ती घडवतो.
तसंच गुरूंचं जे महत्त्व आहे आपल्या जीवनामध्ये, की आपल्यामधला जो काही अहंकार आहे, अनावश्यक भाग आहे, तो काढून टाकण्याचं कार्य आणि आतमध्येच आपला आनंद आहे तो त्याची ओळख पटवून देणं, हे खरे गुरु करतात.
हं.
आणि मग अशा गुरूंप्रती मनोभावे कृतज्ञता व्यक्त करण्याचं म्हणजे दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा.
गुरुपौर्णिमा. धन्यवाद मॅडम, तुम्ही अगदी मोलाची मार्गदर्शन आम्हाला केलं. म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुचं स्मरण का करावं किंवा मग गुरुपौर्णिमेच्या दिवशी व्रत कसं करावं, त्याची परंपरा काय आहे आणि भारतामध्ये जे गुरु परंपरा लाभली आहे त्याचा देखील तुम्ही इतिहास आम्हाला सांगितला. ही माहिती नक्कीच आमच्या प्रेक्षकांना खूप उपयुक्त ठरेल आणि धन्यवाद, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि याविषयी अगदी मोलाचं मार्गदर्शन आम्हाला केलं.
धन्यवाद.
धन्यवाद.
मी धन्यवाद मानते Shankhanaad चॅनलचे, कारण त्यांनी आम्हाला इथं येण्याची संधी दिली आणि हा जो काही विषय आहे तर तो सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याची आम्हाला खूप मोठी संधी दिली. यासाठी मी तुमच्याही चॅनलचे आणि तुमचेही आभार मानते.
धन्यवाद मॅडम.